दुर्दैव मी असं म्हणेन की या केसमध्ये राज्य शासनच आरोपी आहे.
की अनिल अण्णांचे डोळे पाणावलेले आहेत, तुम्हाला दिसत नसेल कदाचित, पण अनिल अण्णा यांचे डोळे पाणावलेले आहेत. हा जो ऐतिहासिक निर्णय आहे तो इतिहासात नोंद होणार आहे. अण्णा, काय सांगाल?
आजचा हा जो निकाल जे आहे तो आमच्यासारख्या गोरगरीब भटक्या वंचितांसाठी निकाल आहे आणि हा निकाल खूप गरजेचं होतं.
दुर्दैव मी असं म्हणेन की या केसमध्ये राज्य शासनच आरोपी आहे. दुर्दैव मी असं म्हणेन की या केसमध्ये राज्य शासनच आरोपी आहे.
भारतीय संविधानाचा, भारतीय कायद्याचा, भारतीय संविधानाचा. जय भीम, जय भीम.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नेते बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आप संघर्ष करो, बाळासाहेब आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानामध्ये आहोत आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं की आपणा सर्वांना माहिती आहे की दिल्लीमध्ये फार मोठी घडामोड झालेली आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची जी केस आहे ती केस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या बाजूने निकाल लागला आहे, म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे. जसं आपण बघितलं होतं की सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस कोठडीमध्ये बेदम मारहाण करण्यात आली आणि ज्या बेजबाबदार पोलिसांनी ती मारहाण करण्यात आली त्यांना असं वाटत होतं की ते पोलीस असल्यामुळं ते सर्वात मोठे आहेत असं त्यांना वाटत होतं. परंतु या ठिकाणी असं दिसून आलं की कायदा हा सर्वात मोठा आहे. आणि आज आपल्यासोबत याविषयी चर्चा करण्यासाठी अनिल अण्णा जाधव, जे वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत आणि खूप महत्त्वाचं त्यांची प्रतिक्रिया खूप महत्त्वाची आहे, तेच सांगतील की त्यांची प्रतिक्रिया का महत्त्वाची आहे आणि हा जो न्याय मिळालेला आहे तो न्याय हा ऐतिहासिक आहे.
अण्णा, काय सांगाल, हा जो न्याय मिळालेला आहे, सोमनाथ सूर्यवंशी गेले 6 महिने यामध्ये कसल्याही प्रकारे त्यांच्या बाजूने न्याय मिळत नव्हता आणि आता दिल्लीमध्ये हा न्याय मिळत आहे. आपण बघाल की अनिल अण्णांचे डोळे पाणावलेले आहेत, तुम्हाला दिसत नसेल कदाचित, पण अनिल अण्णा यांचे डोळे पाणावलेले आहेत. हा जो ऐतिहासिक निर्णय आहे तो इतिहासात नोंद होणार आहे. अण्णा, काय सांगाल?
आजचा हा जो निकाल जे आहे तो आमच्यासारख्या गोरगरीब भटक्या वंचितांसाठी निकाल आहे आणि हा निकाल खूप गरजेचं होतं, कारण की अनेक लोक भटके असतील, वंचित घटक, सर्व जाती धर्माचे लोक होते. आज खरं आम्हाला बाबासाहेब आंबेडकर आठवायला लागले की बाबासाहेब आंबेडकर असताना आणि बाबासाहेब आंबेडकर नसताना सुद्धा की आम्हाला जाणवत नाही की बाबासाहेब आमच्यापासून दूर आहेत. परंतु ज्या बाबासाहेब आंबेडकरच्या नातूनी एक अजून एकदा सिद्ध करून दाखवलं की संविधानापेक्षा कोणी मोठे नाही. ज्यांनी संविधानाची विटंबना केली अशा लोकांचा सन्मान करणे आणि ज्यांनी रक्षण केलं त्याला कठोरमध्ये घेऊन, त्याला आतमध्ये घेऊन, त्याला जेरबंद करून त्याला मारून टाकण्यात आलं. तर ह्याच्यापेक्षा मनुवादीचं नाव घेऊन घेऊन आपण सारखं हे करतोय ना, तर हाच मनुवादींनी परत तोंड बाहेर काढायचा प्रयत्न केला होता. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने पाठपुरावा केला, जो मुलगा हाकण्यात बळी गेला आणि अशा लोकांनी ज्या मुलाला मारण्यात आला आणि त्याची ज्यांनी मारलं त्यांचं पाठराखण करण्यासाठी तुम्ही आम्ही नाही तर अख्खं मंत्रालय उप त्याच्या पाठीशी त्या राज्य सरकार त्या पाठराखण त्या गुन्हेगारांचं करत होते. मी त्यांना गुन्हेगारच म्हणतो, आता त्यांना पोलीस नाही म्हणतात, कारण आता गुन्हेगार सिद्ध झाले त्यांना. आणि अशा गुन्हेगारांच्या पाठीशी मुख्यमंत्री, गृहमंत्री, राज्यमंत्री, अनेक मंत्रीगण त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना सपोर्ट करत होते. आणि सोमनाथ सूर्यवंशी हा श्वासनळीच्या माध्यमातून कुठे आजार होता, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला अशा पद्धतीने बेताल वक्तव्य करत होते. आणि आजच्या दिवशी त्यांना चपराक आहे आजचा दिवस हा, की तुम्ही काय काय गडबड घोटाळा आजपर्यंत केला असेल, किती लोक मारले असतील, आज तुम्ही सिद्ध करून दाखवलं. कारण की तुमची लढाई ही सोमनाथ सूर्यवंशीची नव्हती, तुमची लढाई बाळासाहेब आंबेडकर आणि संविधान ज्यांनी बनवलं त्या अनुयायांची तुमची लढाई होती, हे विसरले होते ते कदाचित, मला असं वाटतं. आणि म्हणून जे सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू झाल्यानंतर त्यांची अंत्यसंस्कारपासून तर आतापर्यंत ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडी आणि हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे काम करण्याने पाठपुरावा करत होते ते खरं तर कौतुकास्पद आहेच आहे. परंतु ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला, सोमनाथ सूर्यवंशी गेला आणि त्याचा श्रेय लाटण्यासाठी घरी आले, फोटो सेशन केले आणि निघून गेले, त्याच्यामध्ये उल्लेखीय नाव घ्यावं लागेल मला काँग्रेसचे नेते राहुल गांधी आले काय, त्याच्या जमिनीवर बसले काय, ते हातावर तोंड फिरवले काय आणि वेगळ्या पद्धतीने इमोशनल ड्रामा केले काय, फोटो सेशन केले काय. त्याच्याच नंतर शरद पवार दुसऱ्या दिवशी जातात, त्याच्याच नंतर मग भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार जातात आणि आम्ही न्याय मिळवून देऊ म्हणून असं आश्वासन निघून निघून गेले आणि फोटो सेशन झाले. परंतु त्याच्यानंतर काय?
फक्त आश्वासन दिलं.
फक्त आश्वासन. पण त्याच्यानंतर काय? आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्त्यांनी जे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम करत होते त्यांनी एकच सांगितलं साहेबांनी आम्हाला, ज्याला येतात त्यांना येऊ द्या, जे जातात त्यांना जाऊ द्या. परंतु एक आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता, वडार समाजाचा कार्यकर्ता, भटक्यांमधला मुलगा, ज्याला आंबेडकर माहिती करून घ्यायचं होतं, ज्याला आंबेडकर माहिती होतं, ज्या संविधानाचं विटंबना करणाऱ्याला तो जाब विचारत होता आणि त्याला जाब विचारल्यामुळे त्याला त्याला आतमध्ये घेऊन मारून टाकलं. अशा पोराच्या पाठीशी खंबीरपणाने आंबेडकर चळवळ, वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर उभे राहणार हे ठामपणे निर्णय झाला. परंतु त्याच्यानंतर सुद्धा आम्ही बघितलं की सरकार, राज्य शासन, राज्य सरकार काही निर्णय घेत आहे का? परंतु एवढं भयानक परिस्थिती राज्य सरकारची होती, मला नव्हतं माहिती. म्हणजे गुन्हेगारांना साथ देता आणि त्या पोलिसांना वाचवण्यासाठी तुम्ही 10 लाखाचे चेक आणून देता आणि ते 10 लाखाचं चेक आणून तुम्हाला काय सिद्ध करायचं होतं? तुम्ही पाठीमागे का? परंतु वडाऱ्याची अवलाद आहे ती. आम्ही एकदा जर कोणाशी समजा पाठीशी उभा राहिलो तर आम्ही पाठीमागे उभं राहणार आणि एकदा जर विरोध केलो तर आम्ही लात मारू. आजही वडार समाज दगड फोडतोय पण कोणाची गुलामगिरी करत नाही. म्हणून तुमचे 10 लाखाला आमच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने लात मारली, परंतु बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिले. त्या माऊलीचा मी सलाम करतो आजच्या दिवशी. आणि म्हणून आज जो निकाल लागलेला आहे त्या निकाल लागण्याच्या पाठीमागं सगळ्यात मोठी जी ताकद असेल आमच्या पाठीमागं, म्हणजे तुम्हाला तर माहिती असेल आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची हिस्ट्री. नाही सत्ता, नाही संपत्ती, नाही कोणाचा पाठबळ, नाही कोणाचा छत्रछाया, फक्त आणि फक्त बाबासाहेबांचा विचार, आजोबांचा विचार आणि त्यांची मेहनत. या मेहनतीने सिद्ध केलं की तुम्ही मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, गृहमंत्री असो, परंतु जनतेपेक्षा आणि संविधानापेक्षा कोणी मोठं नाही हे सिद्ध करून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना अजून एकदा महाराष्ट्रात दाखवून दिलं. आणि म्हणून आज हायकोर्टात निकाल तुम्हाला मिळाला की त्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना आतमध्ये टाकले पाहिजे, त्यांच्यावरती 300-200 गुन्हा दाखल झाला पाहिजे. तरी सुद्धा गिल या राज्य शासनाने त्या त्या गुन्हेगारांना पाठीशी घालून तुम्ही सुप्रीम कोर्टात तुम्ही ती केस टाकता की जिथे निकाल भेटून ज्यांनी त्यांना वाटलं तुमची सत्ता आहे, तुमची तिथं सत्ता चालते. अरे त्या ठिकाणी सत्ता ज्या दिल्लीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा वास्तव्य, त्या ठिकाणी त्यांचा एक मोठा विश्वास, त्यांनी तिथं संविधान लिहिला. अशा ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांना पण माहिती होतं की संविधान जिंकणार आहे म्हणून, आणि म्हणून ह्यांनी त्या ठिकाणी केस टाकला. त्यांना वाटलं आम्हाला निकाल लागेल आपल्या बाजूनी, परंतु अजून एकदा सिद्ध झालं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नातूनी हे सिद्ध करून दाखवलं, संविधानापेक्षा कुणीही मोठं नाही. आणि आज संविधान जिंकलं. सोमनाथ सूर्यवंशी आज शहीद सोमनाथ सूर्यवंशी म्हणून आज जाहीर झालं आणि म्हणून आज आम्ही आनंद उत्सव आज साजरा करत आहोत. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमच्या महिला अध्यक्ष असतील, आमचे राज्याचे उपाध्यक्ष सरोजित सर असतील, आमचे सगळे वंचित बहुजन मानणारे वर्ग असतील, आंबेडकर चळवळीचे असतील, या ठिकाणी ह्याच्यासाठी आम्ही आलेलो आहोत की आज या राज्य शासनाला आम्ही आव्हान आणि इशारा देतो की तुम्ही अजून बी थांबा आणि पोलिसांना पण आम्ही ठामपणे इशारा देतो की पोलिसांनी तुम्ही कुणाची ती बाहुली बनू नका, कठपुतली बनू नका. जे संविधानाच्या मार्गाने जे चालतंय तर चालू द्या. तुम्हाला जर खरं जर तुम्हाला जर गुलामगिरी जर चटाई उचलायचे असतील तर राजीनामा द्या आणि त्यांची गुलामगिरी करा, पण पोलिसांची वेशभूषा होऊन गुन्हेगार बनू नका. आज तुम्हाला खूप संधी आहे. तुम्हाला आज इथून पुढं आजच्या ह्या निकालानंतर गोरगरिबांना जर कुणी छळ करत असेल तर पोलीस करतं हे दिसून आलं आणि त्यांना जर आळा घालायचा असेल तर फक्त आणि फक्त संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ते संविधानच्या माध्यमातून केस चालवणारे एकच बाप आमचा आदरणीय प्रकाश आंबेडकर. इथून पुढं तुमची गाठ त्या माणसाची आहे आणि तुमच्या समोर छाती ठोकून एकटाच वाघ उभा राहणार आहे ते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब. त्याच्यामुळं या सत्ताधाऱ्यांना मी सांगतो, तुमची सत्ता ही फक्त 5 वर्षाची असते, परंतु संविधान बाबासाहेब आंबेडकरचा विचार वर्षानुवर्ष हे टिकणार आहे. म्हणून संविधानाच्या विरोधात तुम्ही गेलात तर तुमच्यावरती सुद्धा हे कारवाई मंत्री असन किंवा गृहमंत्री असतील किंवा अजून कोणी मंत्री असतील, तुमच्यावरती सुद्धा ज्या पद्धतीने आता या पोलिसांवरती जो कारवाई झालाय ना, जे 72 का 70 का 72 पोलीस आहेत त्यांच्यावरती जे आदेश आले ना, त्या आदेशानुसार तुमच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल. वाईट एका गोष्टीचं वाटतं, अरे ज्याच्यावरती जबाबदारी आहे, या महाराष्ट्राची जबाबदारी आहे, गोरगरिबांची, भटक्यांची, वंचितांची तुमच्यावरती विश्वास आहे, त्या माध्यमातून तुमच्यावर विश्वास टाकले. मुख्यमंत्र्यांनी काय वक्तव्य केलं की सोमनाथ सूर्यवंशी यांचा एक वेगळा आजार, शोषण आजार होता, एक वेगळ्या पद्धतीचा आजार होता आणि त्यांचा तिथं गुदमरून त्यांचं मरण मृत्यू पावले. असं एखाद्या जबाबदार नेतृत्वाने बोलणं म्हणजे संविधानाच्या वरती तुमचा विश्वास नाही आणि संविधानाच्या विरोधात तुम्ही चाललात. परंतु संविधानाच्याच माध्यमातून तुमची सुद्धा या महाराष्ट्रामध्ये सत्ता राहील का ना राहील येणारा काळ ठरवेल. आणि या सोमनाथ सूर्यवंशीच्या माध्यमातून महाराष्ट्रातले तमाम वंचित बहुजन आघाडीतले कार्यकर्ते, आंबेडकरवादी, बहुजन समाज पद्धतीने आता आवाज उठवतील आणि ज्यांनी ज्यांनी पोलिसांची वेशभूषा घेऊन, भूषा करून आणि पोलिसांना पुढे घालून जे छेड करायचा प्रयत्न करतात त्यांच्यावरती अशाच पद्धतीने केस होत राहील. आणि आम्हाला असं वाटतं आता कुठल्या गावगुंडाची भीती राहिलेली नाही आम्हाला, कुठल्याही एखाद्या चोरांची भीती राहिलेली नाही आम्हाला, आणि कुठल्याही एखाद्या मोठ्यातल्या मोठ्या एखाद्या दरोडेखोराची भीती नाही राहिली. पण आता भीती वाटायला लागली या पोलीस यंत्रणेची. पोलीस यंत्रणा काय काम करते वरून तर खालीपर्यंत, मग एवढी खतरनाक झाकरू, अरे आम्ही न्याय मागायचो कुणाला? म्हणजे न्याय आहे का ना? न्याय मागणारच जर आम्हाला जर असं जर आमच्यावरती अन्याय करत असेल तर तुम्ही अशीच जर अन्याय प्रत्येकावरती करा ना, आम्हाला वाटतं प्रत्येकाला तुम्ही न्याय देता, पण गरीबाला वेगळा नाही, श्रीमंताला वेगळा नाही. अरे किती मोठी घटना घटने तिथं तुम्ही सोडता आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या सारख्या माणसाला मारून टाकून त्याचा परत बदनाम बी करता की ते असं मेलाय म्हणून. त्यामुळं आता आजच्या निकालानंतर या महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची पुन्हा एकदा ताकद दिसलेली आहे. आणि ती ताकद असली तसली नाही तर संविधानाच्या माध्यमातून लढावा लढव्य आमचा नेता आणि त्यांचे कार्यकर्ते आहेत. तुमची गाठ वंचित बहुजन आघाडीची, ज्या ज्या वेळेस वंचित घटकावरती, भटक्यांवरती, गोरगरिबांवरती तुम्ही अन्याय करसाल त्या त्यावेळेस आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती उतरणार आणि अशाच पद्धतीने तुम्हाला उत्तर मिळेल, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
आपण बघितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्योतिबा फुले यांच्याबरोबर काही नातं नव्हतं, शाहू महाराजांबरोबर काही नातं नव्हतं, परंतु त्यांचं वैचारिक पक्क होतं, म्हणजे की ते वैचारिकपणे लढले, शाहू महाराज त्यांच्या जवळ आले. आता आपण या सोमनाथ केसमध्ये बघितलं की बाळासाहेब आंबेडकरांचं आणि सोमनाथ सूर्यवंशीचं कसलंही नातं नाही आहे, कुठलाही म्हणजे असं नाही की नात्यातले, गोत्यातले किंवा जाती धर्मातले, असं काही नसताना बाळासाहेब आंबेडकर खूप सिरियस झाले होते ही जी केस झाली त्यानंतर, आणि बाळासाहेबांनी त्या केसला म्हणजे लावूनच धरलं, असं का?
बाळासाहेबांच्या त्याच्या पाठीमागे हेतू तुम्ही पाहिला असेल ना, सोमनाथ सूर्यवंशी हा व्यक्ती कोण होता? हा दरोडेखोर होता, काय एखादा चोर होता? अहो LLB करणं पोरगा परभणीमध्ये शिकतो तो, आज वकील झाला असता. बाळासाहेबांची एक इच्छा होती की त्या वडार समाजाचा मुलगा एखादा वकील होतो तर ह्याच्या माध्यमातून अनेक वडार समाज एक सुशिक्षित आणि चांगल्या एक शिक्षणाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधाराला मानतील आणि पुढे जातील, त्यांचे त्यांचे न्याय मिळवून देतील. परंतु बाळासाहेबांना सगळ्यात मोठा जर धक्का असेल तर सगळ्यात मोठा विषय काय आहे की एखादा भटक्यांमधला मुलगा जर त्याला जर संविधान माहिती असेल आणि ज्याला संविधानाला तो वाचवण्यासाठी संविधानाची विटंबना करण्याचा विरोध करत असेल त्याला जर तुम्ही मारून टाकत असाल तर आंबेडकरला कोणी मारू शकत नाही. आंबेडकर कधी मरत नसतं, आंबेडकर हे जिवंत असतात, मरत असतं मनुवादी विचारांचे लोक. आणि तुम्हाला दिसलं या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकर स्वतः, आता तुम्हाला अजून एक मुद्द्याचं सांगतो, की बाळासाहेब आंबेडकरांना ज्या वेळेस कळलं की सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने 10 लाख रुपयाची लात मारलं, 1 रुपयाला बळी न पडता, परंतु त्या कुटुंबाचा पण धन्यवाद केलं पाहिजे की अख्खं कुटुंब बाळासाहेबांच्या पाठीमागे उभं होतं. साहेब, आम्हाला काही नको, फक्त आम्हाला न्याय पाहिजे. असं न्याय मागणं ज्यावेळेस बाळासाहेबांच्या पाठीमागे उभं राहतील ना, प्रत्येकाला न्याय मिळेल. परंतु वेगवेगळ्या पद्धतीने गेले आणि त्याला न्याय भेटला ना, त्या बाळासाहेब जबाबदार नसतील. जबाबदार तुम्ही असाल की तुम्ही विकलेच असते त्यावेळेस. परंतु सोमनाथ सूर्यवंशीची आई विकले गेली नव्हती किंवा आमिषाला बळी नव्हती पडली. त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी पाठपुरासाठी पुढाकार घेतला, मागं राहिले ठामपणे म्हणून न्याय मिळाला. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना आर्थिक बाजून सुद्धा चांगल्या पद्धतीने मदत केलं. जे सरकारने करू शकलं नाही, जे उद्योग क्षेत्रातले कोणी लोकांनी केलं नाही, तर वंचित बहुजन आघाडीच्या पक्षांनी, वंचित बहुजनच्या कार्यकर्त्यांनी बाळासाहेब आंबेडकर नेतृत्वाखाली त्यांना चांगल्या चांगल्या पद्धतीने निधी सुद्धा दिली की जेणेकरून पाच टप्पीनी, पाच पट्टीनी ज्यांनी ते दिलं होतं ना, ते काय चेक दिलं 10 लाखाचा, असे 3, 4, 5 पट्टीनी आम्ही वंचित बहुजन त्यांना आर्थिक मदत केलेली आहे. हा पण आम्ही तिथं बी सोडलं नाही की नुसतं त्यांना न्याय द्यायचा, परंतु त्यांचं सगळं भरून काढलेलं आहे. भरून तर आता एखाद्याची आईची मुलगा गेल्यानंतर भरून कधी निघत नसतं, एखाद्याचा भाऊ गेल्यानंतर कधी निघत नसतं, परंतु त्याच्या पलीकडे काय लागतं की एक सहारा लागतो, एक पाठीमागं पाठिंबा लागतो. पण बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा म्हणून मी तुमच्या पाठीशी आहे खंबीरपणे, आजची वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीशी आहे. आणि म्हणून माझी लढाई ही तुमच्याशी नाही, माझी लढाई इथल्या पोलिसांची नाही, माझी लढाई ह्या मनुवादी विचार चालणारी सरकारची आहे, इथल्या विचारांशी आहे, इथल्या आपल्या जे पद्धतीने महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीने नियोजन हे सरकार करतं, या सरकारला धडा शिकवण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देणं खूप गरजेचं होतं. आणि बाळासाहेबांनी पण स्वतः कोट घालून, म्हणजे त्या सर्वजित बनसोड सुद्धा सर्व होते हायकोर्टात, असे सगळे वकील टीम घेऊन बाळासाहेब आज प्रत्येक ठिकाणी उभा राहायचे आणि स्वतः तिथं उभे राहायचे. आणि त्या त्या ठिकाणी कशा कशा पद्धतीने साहेबांनी ते सगळे पुरावे जमा करून पुरावे देऊन त्या त्या पद्धतीने ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी बोललो होतं की असं पुरावाच नाही ते पुरावा नाही, परंतु डॉक्टरांची आता साहेबांच्या डॉक्टरांनी पण काही डॉक्टरांनी जे विरोध हे केला होता त्यांच्यावरती पण बाळासाहेब आंबेडकरांनी हे ठेवलेलं होतं की या डॉक्टरांची पण चौकशी झाली पाहिजे, ज्यांनी ज्यांनी विरोध बोलले होते. तर अशा पद्धतीने चौकशीमध्ये येतील. सोमनाथ सूर्यवंशी अभि झाकी आहे, अजून पिक्चर बाकी, असे अनेक सोमनाथ सूर्यवंशी आहेत, त्यांचे सगळे आपण पडदे बाहेर काढू. आता तो सुरू झालं संविधानाच्या माध्यमातून लोकशाही काय असते आता तो सुरू झालं. आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जे लोकशाहीच्या माध्यमातून या सरकारला त्याचा जागा दाखवली जाईल म्हणून बाळासाहेब आंबेडकर याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने लक्ष घातलं. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचंय, ज्यांनी ज्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी येऊन आश्वासन दिलं होतं त्यांना आता तुम्ही ह्या चॅनलच्या त्यांच्याकडे एकदा बाईट एकदा घ्या, एवढंच माझी विनंती आहे की तुम्ही काय केले, एवढंच आपल्याला सांगायचं.